ऐक ऐक.
थांबा थांबा.
ऐक ऐक, पाण्यात रस्त्यात पडलो येताना.
आयुष्यभर हातात करत बसलाय ना, म्हणून ही वेळ आली तुमच्यावर.
म्हणजे?
योग्य वेळी जर हातात कमळ धरलं असतं तर पानंद रस्ते आधीच झाले असते. अहो, तुम्ही मला सांगा, अतुल बाबा आमदार नसताना सुद्धा त्यांनी पानंद रस्त्याचा निधी आणला. तुमच्या नेत्यांनी काय केलं?
काही नाही काही नाही, काही काही नाही केलं. पण पोरी, तुला हे कोणी सांगितलं?
मला कोणी काय सांगायची काय गरज आहे? अतुल बाबांचं कामच बोलतं म्हणून विकास घडतोय. आणि आबा, तुम्हाला पण सांगते, आता हात सोडा आणि कमळ हातात घ्या.
बरोबर आहे पोरी, बरोबर आहे. कराड दक्षिणचा विकास करायचा असेल तर आता कमळच धरलं पाहिजे.
हे बघा, लाखातलं बोललात. आपलं मत कराड दक्षिण मधील 64 गावातील 227 किलोमीटरच्या पानंद रस्त्याची मंजुरी आणणाऱ्या आपल्या हक्काच्या माणसाला, म्हणजेच अतुल बाबांना.
म्हणजेच कमळाला.
हो निर्धार हवे आमदार अतुल बाबा, चौफेर विकासासाठी सज्ज आपले हे अतुल बाबा.